आज आपण आलो आहे नाईटीच्या काउंटरमध्ये. नाईट वेअरची जी अनलिमिटेड व्हरायटी आहे अशाच काहीतरी कॉन्सेप्टवरती होणार आहे. तो स्पेशली होणार आहे कॉटनवरती आणि त्यात स्पेशली गोष्ट करू तर पूर्ण एम्ब्रॉयडरीचे कॉन्सेप्ट तुम्हाला मी दाखवणार आहे मित्रांनो. पूर्ण तुम्हाला प्युअर कॉटनवरती हाच तुम्हाला सॅम्पल इथे बघायला मिळतोय. आणि यावरती वर्कची गोष्ट करू ना तर वर्क तुम्ही इथे बघू शकता, छोटे छोटे प्रिंट्स तुम्हाला इथे दिलेले आहे. कॅम्ब्रिक कॉटनवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे आणि सॅम्पलवरती डिझाईन तुम्ही बघू शकता तर किती छान सुंदर आणि किती अट्रॅक्टिव्ह आणि उठावदार दिसतोय. आणि यावरती वर्कची गोष्ट करू तर पूर्ण एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे, त्याचा एकदम छान आणि सुंदर लुक येतोय. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तर आज आपण आलो आहे नाईटीच्या काउंटरमध्ये. नाईट वेअरची जी अनलिमिटेड व्हरायटी आहे तर तुम्ही इथे बॅकग्राऊंडला बघू शकता की पूर्ण सॅम्पल तुम्हाला किती प्रकारे आणि 1000+ व्हरायटी तुम्ही याला म्हणू शकता. तर मित्रांनो, आता तुम्हाला विश्वास नसेल पटत तर तुम्ही स्वतःही इथे येऊन तुम्ही सॅम्पल बघू शकता. तुम्हाला हर एक प्रिंट गुर्जरी पॅटर्न पाहिजे असेल किंवा रजवाडी कॉन्सेप्ट पाहिजे असेल, तुम्हाला रेग्युलर लखनवीमध्ये सुद्धा कॉटन मध्ये तुम्हाला सुद्धा कलेक्शन भेटून जाणार आहे. अल्फाइन फॅब्रिकमध्ये सुद्धा तुम्हाला कलेक्शन अवेलेबल करून देणार आहे फक्त अजित झोन. एका छतखाली तुम्हाला ही सर्व व्हरायटी फक्त अजित झोन प्रोव्हाइड करून देते. आणि आजचा जो व्हिडिओ आपला होणार आहे अशाच काहीतरी कॉन्सेप्टवरती होणार आहे. तो स्पेशली होणार आहे कॉटनवरती आणि त्यात स्पेशली गोष्ट करू तर पूर्ण एम्ब्रॉयडरीचे कॉन्सेप्ट तुम्हाला मी दाखवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओला स्टार्ट करूया. पहिला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, स्लब कॉटनवरती तुम्हाला सॅम्पल इथे बघायला मिळतं. लाईट कलरमध्ये तुम्हाला इथे सॅम्पल बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि यावरती वर्कची गोष्ट करतो पूर्ण तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्क, एम्ब्रॉयडरी थ्रेड तुम्हाला इथे बघायला मिळतोय. आणि याची गोष्ट करू तर व्ही शेपमध्ये तुम्हाला इथे सॅम्पल बघायला मिळणार आहे. आणि कलर कॉम्बिनेशन बघू शकता, लाईट कलरवरती डार्क कॉम्बिनेशनचं जी लेंथ दिलेली आहे ती कशा पद्धतीने दिलेली आहे आणि त्याचा लुक आणि ही सर्व फिनिशिंग वाईज तुम्हाला हे सर्व प्रोडक्ट तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे. आणि यात स्पेशली स्लीव्सची गोष्ट करू तर स्लीव्सला तुम्ही बघू शकता एक पायपिनला अशी डार्क कलरच्या पायपिनमध्ये तुम्हाला बॉर्डर लेस करून दिलेली आहे, जिचा एकदम छान आणि सुंदर लुक येतो. लुक तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण फुल लेंथमध्ये तुम्हाला कलेक्शन इथे बघायला मिळणार आहे. आणि लुक तुम्ही इथे बघू शकता किती छान प्रकारे तुम्हाला लुक इथे बघायला मिळणार मित्रांनो. तर नेक्स्ट आपला सॅम्पल बघू शकता, पूर्ण एम्ब्रॉयडरीच्या वर्कवरती तुम्हाला सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. पूर्ण तुम्हाला प्युअर कॉटनवरती हाच तुम्हाला सॅम्पल इथे बघायला मिळतोय. आणि यावरती वर्कची गोष्ट करू ना तर वर्क तुम्ही इथे बघू शकता, छोटे छोटे प्रिंट्स तुम्हाला इथे दिलेले आहे. आणि तुम्हाला असं वाटत असेल की ही प्रिंट निघून जाणार आहे, पण मित्रांनो असं काही नाही आहे. तुम्ही याला कसंही यूज करा, रफ अँड टफ चालणारी ही जी वस्तू आहे ही तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देणार फक्त एका छतखाली. तर मित्रांनो इकडे सॅम्पलही तुम्ही बघू शकता, डमीमध्ये सॅम्पल इंग्लिश कलर चार्टमध्ये तुम्हाला सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. आणि यात स्पेशली गोष्ट करतो स्लीव्स तुम्ही इथे बघू शकता, स्लीव्सला नेटचं फॅब्रिक लावलेलं आहे. आणि साईडला तुम्ही इथे बघू शकता, साईडला कशा पद्धतीने तुम्हाला GPU लेसमध्ये तुम्हाला झिगझॅग पॅटर्नमध्ये लेस लावलेली आहे, जिचा नाईटीचा एकदम छान लुक येतो. तर मित्रांनो काही जणांना आता असं वाटतं की नाईटीमध्ये तर नाईट वेअर असतं तर त्याला कोणी एवढं काही जास्त बघत नाही, पण मित्रांनो असं नसतं. नाईट वेअरमध्ये सुद्धा खूप जास्त प्रकारे बघितलं जातं आणि त्यानंतर बारकाईने सर्व काम बघितलं जातं, जसं की त्याचं वर्क कशा पद्धतीने केलेलं आहे, कपड्याचा कलर जातो की नाही जातो, हे सर्व गोष्टी बारकाईने जो एक होलसेलर असतो तोही बघतो, रिटेल काउंटरवरती जो असतो तोही बघत असतो मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला पण जर स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल आणि जर स्पेशली नाईटवेअरचा स्टार्ट करायचा असेल तर तुम्हाला फक्त 15 ते 20 हजार रुपयाची अमाऊंट लावायची गरज आहे आणि तुम्ही हा बिझनेस घरूनही स्टार्ट करू शकता आणि तुमचा जर कुठे शॉप तुम्ही घेत असाल रेंटवरती तिथूनही तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकता. तर नेक्स्ट आपला सॅम्पल बघू शकता, येलो कलरमध्ये तुम्हाला कॅम्ब्रिक कॉटनवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे आणि सॅम्पलवरती डिझाईन तुम्ही बघू शकता. असं असतं ना की कलर कॉम्बिनेशन खूप जास्त समजलं पाहिजे किंवा जेव्हा कलर कॉम्बिनेशन जॉईन होतं तेव्हा त्याचा लुक एकदम छान आणि उठावदार दिसतो, तसंच या नाईटीमध्ये असतं. तर तुम्ही इथे कलर कॉम्बिनेशन बघू शकता, येलो कलरमध्ये तुम्हाला नाईटीचं कलेक्शन भेटतंय आणि त्यावरती नेव्ही ब्ल्यू कलरची डार्क प्रिंट तुम्हाला इथे बघायला मिळते आणि त्याच प्रिंटसोबत तुम्हाला लेसही तुम्हाला इथे बघायला मिळते, ज्याचा एम्ब्रॉयडरीचा वर्क तुम्ही इथे बघू शकता किती छान प्रकारे वर्क केलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे सर्व सेट टू सेट बाय करावे लागणार आहे, आपल्याकडे सिंगल पीस प्रोव्हाइड होत नाही आणि मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये रील्समध्ये सांगत असते की आपल्याकडे सिंगल पीस दिले जात नाही. तर मित्रांनो, ही जी व्हरायटी असते मी तुमच्यापर्यंत एक व्हिडिओ पोहोचवण्याचं कारण माझं फक्त एवढंच असतं की जे पण या वीकमध्ये लॉन्च झालेले प्रोडक्ट असतात मी त्यांची इन्फॉर्मेशन त्या इन्फॉर्मेशनसोबत तुमच्यापर्यंत व्हिडिओ कशा पद्धतीने पोहोचावं हे मी माझं एक असं असतं की मी तुमच्यापर्यंत सर्व इन्फॉर्मेशन पोहोचावा आणि तुमच्यापर्यंत न्यू अपडेट पण यावे. तर असं काही तुम्हाला क्वेश्चन्स वाटत असेल तर जो आमच्या स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊ शकता. जसं आपला हा सॅम्पल बघू शकता, स्काय ब्ल्यू कलर चार्टमध्ये तुम्हाला इथे सॅम्पल बघायला मिळणार आहे आणि वर्क तुम्ही इथे बघू शकता किती छान प्रकारे वर्क दिलेलं आहे आणि कॉटन, प्युअर कॉटन बेसवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. आणि यात एक स्पेशली गोष्ट दिलेली आहे, बटन्स दिलेले, त्याचा एकदम छान आणि सुंदर लुक येतोय नाईटीचा. आणि यात तुम्हाला साईडला पॉकेटही दिले आहे जेणेकरून तुमचा जो मोबाईल असेल तुम्ही आरामात ॲडजस्ट करू शकता. तर इथे साईडला तुम्ही बघू शकता. आता जर तुम्हाला विश्वास नसेल होत तर मी एक तुम्हाला लाईव्ह डेमो करून दाखवते. तर तुम्ही इथे डेमो बघू शकता किती छान प्रकारे मी एक मोबाईल आहे, या मोबाईल मी तुम्हाला या पॉकेटमध्ये दाखवते. तर तुम्ही इथे बघू शकता पूर्ण तुम्हाला मोबाईल, पूर्ण आपला पूर्ण मोबाईल येईल अशा पद्धतीने तुम्हाला फुल लेंथमध्ये पॉकेट दिलेलं आहे. आणि यात जर स्पेशली गोष्ट करू तर फिनिशिंग तुम्ही इथे बघू शकता किती छान प्रकारे तुम्हाला फिनिशिंग दिसते, पूर्ण तुम्हाला इंटरलॉकसोबत. आणि तुम्ही या फॅब्रिकला कशाही पद्धतीने यूज करा. आणि यात जर डिझाईन तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे तुम्हाला डिझाईन बघायला मिळणार आहे. Colour chart different different colour चार्टसोबत तुम्हाला डिझाईन मिळणार आहे. प्लस अजित झोनच्या लोगोसोबत सुद्धा तुम्हाला हे कलेक्शन प्रोव्हाइड केले जातात. आणि डिझाईन्स तुम्ही बघू शकता, अनलिमिटेड डिझाईन्स आहे. आणि जर मित्रांनो तुम्हाला या डिझाईनसोबत जर तुम्हाला यात कोणते प्रोडक्ट आवडत असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घेऊन आमच्या नंबरवरती तुम्ही टाकू शकता आणि ऑर्डर प्लेस करू शकता. तर डिझाईन्स तुम्ही बघू शकता किती छान छान डिझाईन्स इथे दिलेले आहे. आणि पूर्ण तुम्हाला एम्ब्रॉयडरीमध्ये जर स्पेशल कलेक्शन पाहिजे असेल तर लवकरात लवकर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घ्या.
तर लास्ट आपला सॅम्पल बघू शकता किती छान सुंदर आणि किती अट्रॅक्टिव्ह आणि उठावदार दिसतोय. आणि यावरती वर्कची गोष्ट करू तर पूर्ण एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे, त्याचं एकदम छान आणि सुंदर लुक येतोय. साईडला सुद्धा नाईटीमध्ये तुम्ही इथे बघू शकता, नाईटीमध्ये कफ्तान पॅटर्नमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटतंय. कफ्तान म्हणजे कसं असतं की तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट करू शकता. आणि जर तुम्हाला नाईटीमध्ये जर 2XL 4XLची सुद्धा नाईटी जर पाहिजे असेल तर अजित झोन तुम्हाला प्रोव्हाइड करून देणार आहे. आणि नाईटवेअरसोबत तुम्हाला अजित झोन बेडरूम आयटमसुद्धा प्रोव्हाइड करून देतात, जसे फॅन्सी नाईटी झालं किंवा नाईटवेअरमध्ये तुम्हाला नाईट सूट झालं, 2 पीस कॉन्सेप्ट 3 पीस कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देणार मित्रांनो. तर लवकरात लवकर आपला स्वतःचा बिझनेस स्टार्ट करा. तर मित्रांनो वाट कसली बघताय, तर जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे लवकरात लवकर त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि इन्फॉर्मेशन घ्या आणि स्वतःचा बिझनेस स्टार्ट करा. तुम्ही इथे येऊनही व्हिजिट करू शकता, जसे आपले महाराष्ट्राचे खूप जास्त कस्टमर्स आपल्याकडे येतात आणि स्वतःचा बिझनेस स्टार्ट करून इथून पर्चेसिंग करतात मित्रांनो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला सांगा कमेंटमध्ये आणि या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. पुन्हा भेटूया नवीन काहीतरी कन्सेप्टसोबत, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद मित्रांनो.